हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर इतके दिवस मी तुम्हाला दाखवलं नाही व्लॉग, तर आज तुम्हाला दाखवते. तर आज आमच्या इथे खूप पाहुणे आलती आणि पाऊस पण पडलेला ना, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते आमचे झाड plants. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हा आहे रेड रोज आणि हा आहे ॲलोवेरा आणि ही आमची छोटीशी पपई. तर पप्पाने काय केलं होतं, म्हणजे ते छोटे छोटे हे असतात बघा, ते ह्याच्यामध्ये टाकले आणि हे बघा कसं उगवलं. आणि हे आहे सदाफुली आणि हे काय आहे, याला मोगरा, मोगरा, सदाफुली आणि मोगरा. तर चला आपण ते झाड दाखवू तुम्हाला. आणि आमचं इथे मनी प्लांट, हे बघा, मनी प्लांट किती मोठं झालं आहे. तर हे बघा गाईचे फ्रेंड.
आताची
तर आहे बदाम.
दिसतंय का? कॉलेजला गेला ना?
आणि इथे लावलंय हा गायूचा आहे, हे बघा.
तुला इथे
आणि हा माझा झाड आम्ही लावलेला. आणि हे आहे कढीपत्ता. आणि हा मोठा झाड आहे पपईचा. आणि ह्याच्यावर आहे मोगरा, मोगरा आहे,
ते पेरूच आहे, पपईचं नाही.
पेरू, पेरू सॉरी.
टक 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 पलीकडे आहे पपईचं.
आणि हा पपईचा आहे. तर तुम्हाला एक छोटीशी गंमत दाखवू. आमचं आहे ना खूप म्हणजे मामाने दिलं आम्हाला पेरूचं झाड आणि मँगोचं झाड. तर आम्ही काय केलं आहे, तर आहे ना चिक्कूचं झाड इतकंसं आहे बघा, इतकंसं चिक्कू आलं आहे त्याला, हे बघा. पण तो आहे ना एकदम असा वारा पाऊस आला आणि तो तुटला आणि कुठे गेला काय माहिती. मग आता आम्ही मग पाऊस वगैरे पडला तर आता नवीन झाड उगवलं आहे बघा, हे बघा. आणि इथे आहे आमचा कुठला झाड आहे. आणि आणि हा आहे तो मामाने दिलता तो मँगोचा झाड. इकडचे आम्ही आंबे काढले आणि इथं ठेवले, काय बोलतात, पिकायला ठेवले. आणि हा पण आहे आंब्याचं झाड आणि तो आहे चिक्कू. तर तुम्ही बघू, सॉरी पपई, पपईचं आहे. तर हे बघा पपईचं झाड कसं आलं आहे आणि त्याला पपई पण आलते. हे बघा, हे बघा पपई. आणि आमच्या इथे तुळस पण आले. तुळस दाखवते, चला पडशील. तर हे बघा किती छोटीशी तुळस आले, किती क्यूट आहे ना.
एक हात
चला तर गाईज आता तुम्हाला काकीचं प्लांट दाखवते. चला चला जाऊया वरती. काकी आलेली आहे. काकी कुठे आहे? काकी आतमध्ये आहे. काकीचे plants कुठे आहेत? तर बघा काकीने पण plants लावले तिथे. तर तिकडे आंब्याचं आहे आणि तो कुठला आहे काय माहिती. आणि हे पण आहे बघा. तर चला आपण काकीला विचारू. तर गाईज आता काकी पाणी टाकते. काकी हा कुठला आहे?
ही सदाफुली आहे.
सदाफुली. आणि त्या ॲलोवेरा,
नाही, सॉरी, ही शेवंती आहे, हे चिनी गुलाब आहे आणि हा महाका आहे.
माका,
ओवा, कोरफड, सफेद गुलाब, लाल गुलाब.
सफेद गुलाब आणि ह्यो मोठा आंब्याचं झाड. आणि काकी हा का
हे बघ, याच्यात पाण्यात घालून. तुळस, ह्या सर्व तुळस आहे.
तुळस. आणि हा आंबा
हे आळू.
आळू.
फोटो काढायचे काय?
तर गाई स्केटिंग चालवते. ही मला मामाने गिफ्टला दिले आणि ही तिची फ्रेंड. तर नाव काय बोललीस? शैला नाव आहे तिचं.
किती हाय लाव.
गायू. तर गाईची ती सायकल आहे, ती काकाने मागच्या वर्षी तिच्या बड्डेला घेतलेली. हाय. आणि ही सायकल गायूची आणि ती सायकल माझी. तर बघा आमचा कोंबडा. तर मम्मी आणि दीदी मेहंदी काढते. मम्मी दीदीची मेहंदी काढते. दीदी हवाला हात दाखव.
तर मी बोललेलं ना गाईस तुम्हाला कधी ती 17 तारखेला येणार आहे, तर आली बघा मी आमचं ऐकलं. तर आपण या पत्त्याशी काहीतरी बनवूया. चला काय आला
तुझ्यामुळं काय?
तुझ्या मेहंदीमुळं मम्मी माझ्या केस पडत नाही. अरे भाई.
तू ये आता, तू ये.
ए खा. मला असे बघा.
तुझ्या मेहंदीमुळे म्हणजे
तुझ्या मेहंदीमुळे माझी केस लागली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तुझ्या मेहंदीमुळे माझी केस राहिली दीदी.
तुझी मेहंदी काढायला बसली ना मी, म्हणून तुझी केस राहिली.
आता मी सायकल चालवते, तर तुम्ही बघा मी कशी सायकल चालवते.
घाम किती आला तिला? गेली मम्मी ती गेली कुठं? वापस लांबपर्यंत गेली ती. दीदी या.
बोलव तिला,
ओय अनुष्का.
दीदीला बोलव.
या, आली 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 ना.
बघा गाईज, हात कडे करते.
पडन ती.